अ, नमस्कार, मी सुनीता येरणे, महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज अ, जे अ, तुम्ही बोलले आहे की बा जो प्रकरण आलेलं आहे ते कंटिन्यू चालून राहिलेलं आहे. अ, आमचं एक दिवाळी मिलनचा कार्यक्रम होतो. आमचे नागपूर शहर माननीय आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अनिल अहिरकर साहेब यांनी आणि अ, टाकसाकडे साहेबांनी ते कार्यक्रम आयोजित केलं होतं. तर आम्ही सगळ्यांना जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे होतं ते पूर्ण दिवाळी मिलनचं कार्यक्रम होतं. त्या मिलनमध्ये माझ्या सगळ्या महिला आल्या होत्या. जी शिल्पा साईर आहे, तुम्ही लावणीचं जे एवढं हे इश्यू केलेलं आहे, त्या लावणीवर ती गोल्ड मेडलिस्ट आहे. मी साहेबांना तिची भेट घालून दिली. तर सगळे प्रत्येकांनीच ज्यांच्या कला आहे त्यांच्या अंगामध्ये, जसं कोणी संगीतवाले होते, कोणी नृत्यवाले होते, तसंच तिला मी भेट करून दिली साहेब सरांची. सरांचं म्हणणं पडलं की बा तुम्ही एवढे गोल्ड मेडलिस्ट आहेत लावणीवाले, तर तुम्ही दोन मिनिटाचं आम्हाला तुम्ही लावणीचं परफॉर्मन्स दाखवा. तर त्याच्यामुळे फक्त दोनच मिनिटाचं ते दाखवण्यात आलं. पण जे ओरिजिनल जे आता अं, तिच्या एका लावणीची ओपनिंग झाली आहे, अं, ते लावणी दाखवण्यात नाही आली. पण वाजले की बारा एक मुलगी होती छोटीशी, तिने पण म्हटलं होतं का बा मी या गाण्यावर पण लावणी स्वतः करते. त्याच्यामुळे त्या मुलीच्या फरमाईशवरून त्या लावणी ती करण्यात आली. हे बघा, निंदकाचे घर असावे शेजारी, हे प्रत्येकाचंच आहे. जर शेजारी निंदकाचं घर नाही राहिलं तर समोर कधीच जाऊ शकत नाही. कसं असते हे थोडंसं काही असं काहीच नव्हतं. जसं आज दिवाळी मिलनचा कार्यक्रम आहे. दिवाळी म्हणजे ही अशी सर्वात मोठी जी तेव्हार असते वर्षातून, आपला हा एक नंबरचा तेव्हार असते की दिवाळी. दिवाळी ह्या दिवाळीमध्ये प्रत्येक आपण दिवाळी मिलनमध्ये कार्यक्रम करतो, घरोघरी जातो, सगळंच करतो. आणि जे आम्ही ऑफिसमध्ये जे सगळे होते सगळे ज्येष्ठ होते. आज ख्रिश्चन समाजांचे अध्यक्ष होते, त्यांच्या मॅडम होत्या, त्यांच्या समोर हे सगळं कार्यक्रम करण्यात आलेलं आहे. पूर्ण पक्ष होतं, त्याच्यामुळे काहीच असं होतं नाही आणि सगळ्यांनी कला दाखवलेली आहे.